हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि तर हे आहे आपलं विठ्ठल मंदिर आणि आपण चालून वगैरे इकडे आलेलो आहोत. हे आहे विठ्ठल मंदिर. याच्या आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला इकडे तिकीट काढावी लागणार आहे आणि तीच तिकीट अजून एका मंदिरासाठी पण चालणार आहे, तर ती काढायची आहे. <clears throat> 40 रुपये तिकीट आहे. इकडे सगळं सगळं जेही काम आहे हे सगळं दगडांनीच आहे. <coughs> नक्षीव कोरीव काम बघताय तुम्ही. तर चला आपण तिकीट काढायला जाऊया. गाईड दादांनी सांगितलेलं आहे की इथे जसं तिकडे सोना चांदीचं आपलं मार्केट होतं, बाजारपेठ होती, तशी तिथे घोडे विकण्याची बाजारपेठ होती. तर बघा, पण यार मला इकडचं ना मेन म्हणजे एवढे मोठे अखंड दगड
बाजार 1 किलोमीटर लांबी है.
कसं म्हणजे केलं असेल विचार करा. आणि 1 किलोमीटर लांब असं हे बाजार आहे. बघा इकडे आतमध्ये बघाल तुम्ही, पूर्ण पूर्ण असं बाजारपेठ होती. विचार करा त्यावेळेला काय असेल म्हणजे इकडचं मार्केट, आपण म्हणतो ना मोठे सिटी वगैरे, त्या पद्धतीचं इकडे असणार आहे हे. आणि इथे आपल्याला तिकीट काढायची आहे. तिकीट काढायला गेले प्रणव आणि आई. तर ही अशी आपली तिकीट आहे. तर त्या तिकीट आपण 40 रुपयाची तिकीट आहे. अजून एक मंदिरामध्येही चालणार आहे रिटर्नची, त्यामुळे त्यांनी 40 रुपयाची तिकीट घेतलेली आहे. इकडे आपण विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी ही तिकीट्स काढलेली आहे.
हिस्ट्री जो है हमारा, जो हिस्ट्री एक तरीके भी जो नहीं हम कंसिडर कर सकते, अलग अलग क्रॉस चेक करना पड़ेगा. ये मंदिर का जो मूर्ति है अभी ये मंदिर के अंदर नहीं, अभी महाराष्ट्र में जो चंद्रभागा नदी किनारे पे जो भगवान विठ्ठल रुक्माई का जो मूर्ति है ना, एक तरीका हिस्ट्री से हम लोग देखें तो पहले दो मूर्ति इसके अंदर था. जो युद्ध के समय पे दक्षिण भारत में एक जो बड़ा संत था पुरंदर दास बोल के, पुरंदर दास ने ये जो मूर्ति को संभाल के रखना है, मूर्ति केवल भगवान नहीं है, मूर्ति हमारा परंपरा है, हमारा कल्चर है, हमारा संस्कृति का भावना है. ये मूर्ति को कोई भी जो हम लोग संभाल के रखना है बोल के यहाँ से मूर्ति लेके जाके पंढरपुर पे लोग को जो देता है, वो लोग ने क्या करता है, ये जो टेम्पल कॉन्सेप्ट कैसा है इसी को कॉपी करके वो लोग क्या किया, चंद्रभागा नदी किनारे पे उधर दो अलग अलग मंदिर बना दिया, एक विठोबा के लिए, एक रुकुमाई के लिए. ये मंदिर कैसा है, मंदिर से पीछे 300 मीटर आगे नदी किनारा है. इसके बाद मैं आपको उधर ले चलूंगा. अभी नदी बहुत बढ़िया से फ्लो हो रहा है. देखिए एक तरीका हिस्ट्री जो ऐसा होता है और एक तरीका हिस्ट्री क्या होता है, 15 शताब्दी में अहमदाबाद सुल्तान विदाउट इंटीमेशन पंढरपुर पे अटैक करता है.
अटैक करने के समय पे वहां पे एक जो संत रहता है, संत एकनाथ। संत एकनाथ ने क्या करता है, ये जो मूर्ति को संभाल के रखना है, ये भी सेम कॉन्सेप्ट है। मूर्ति केवल भगवान की है, ये हमारा परंपरा है, हमारा संस्कृति का भावना है। वहां से जो सोचता है ये मूर्ति संभाल के रखना है तो कहाँ लेके जाना है। इसके बाद देख सकते हैं मंगोलियंस है, चाइनीज, पोर्चुगीज, अरब, पर्शियंस, मंगोलियन, सारे जो व्यापारी लोग उस कंट्री में क्या क्या प्रोड्यूस करते हैं। ये ऐसा 10 रेप्लिका जो किसी के लिए है, ये टेम्पल का कॉन्सेप्ट जो है वो सारा टेम्पल कॉन्सेप्ट ऐसा जो छोटा रेप्लिका बना दिया है और हर एक रेप्लिका के अंदर विष्णु जी का अलग अलग अवतार दिखता है। यहाँ पे आपको वामन दिख रहा है, उसी तरफ नरसिम्हा दिखता है, उसी तरफ वामन दिखता है। ऐसा एक एक जो रेप्लिका में एक एक जो ये है भगवान विष्णु जी का अवतार है। और एक पूरा से पूरा नीचे आने के टाइम पे, बारिश के टाइम पे इसके जो विजुअलिटी अलग होता है और समर के टाइम पे क्या होता है, मैनुअली वो लोग ऊपर पानी लेके जाके वहाँ पे पानी डालता है ना, पानी डालने के टाइम पे पूरा यहाँ पे पर्दा बनता है। कब जो पानी नीचे आने टाइम पे पूरा पर्दे को ऑटोमेटिकली वेट करता है पानी, जो बाहर हवा आता है। चाइनीज इंजीनियरिंग कॉपी किया बोल के यहाँ पे चाइनीज लोग को रेस्पेक्ट करने के लिए यहाँ पे ड्रैगन को डिपेक्शन किया हुआ है इधर।
ते बनवायला हत्ती गेले होते पण झालं ड्रॅगन.
चापा इतना बड़ा नहीं रहता है, ओके। और ये फ्लावर में फूल भी देख सकते हैं, व्हाइट येलो मिक्सचर है। हाँ मैडम, ये चापा जैसा है, चापा नहीं, ये अलग ब्रीड है।
तर आपण ज्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत, पण इथे मंदिरात मूर्ती नाही आहे, तर त्या गाभाऱ्यात आपण आता प्रवेश करतो विठ्ठलाच्या मंदिराच्या. आणि इथे प्रदक्षिणा आहे, मूर्ती नाही आहे, आपली मूर्ती आहे पंढरपूरला. ठीक आहे. तर हा जो इतिहास आहे त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. तर अजूनही आपण काहीतरी बोलायचं आहे आपल्या भाषेतून, कारण त्यांच्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजत नाही. तर काही गोष्टी आहेत की चिन्नादेवी कुठे डान्स करत होती, म्हणजे नृत्य कुठे करत होती, ते मी तुम्हाला दाखवते. आणि तो रथ आहे ना, तोही आपल्याला प्रॉपरली तिथे बघायचं, आपण तिथे बोलूया. तर आपण पहिला आपण मंदिराचं दर्शन घेऊया.
संभाल के देखे जाइए मैडम।
तर इकडे पहिले आहे ना, ह्या दोन जे आपल्याला बसण्याची जी ठिकाण दिसत आहेत, दोन दगड दिसत आहेत, त्या दोन दगड याच्यासाठी होते की इथे एक विठ्ठलाची मूर्ती होती, म्हणजे दोन होत्या तर, आणि त्याला विठ्ठलाचं एक रूप म्हणतात आणि एक विष्णूचं रूपही म्हणतात. म्हणजे तिरुपती बालाजी आणि विष्णूचं रूप म्हणजेच विठ्ठल आहे. तर त्याच्या अशा इथे दोन मूर्त्या होत्या, त्यातली आपल्याकडे एक मूर्ती आपल्या पंढरपुरामध्ये आहे. तर आपण त्याची प्रदक्षिणा घालण्यासाठी आपल्याला खालून आहे, म्हणजे खालून जायचं आहे आपल्याला, दादर उतरून पूर्ण प्रदक्षिणा घालून दुसऱ्या साईडने वरती यायचे. तर चला प्रदक्षिणा घालूया आपण.
तर अशा या पायऱ्या आहेत. पायऱ्याच्या खालून खालून आपण प्रदक्षिणा घालणार आहोत मंदिराला. या प्रणव, खाली बघा.
हो हो, एवढा खाली आहे.
हा, खाली आहे आणि ह्या मंदिराच्या बाहेरून म्हणजे आपण प्रदक्षिणा घालतोय. हे मंदिर आहे. हे बघा, इथे जसं त्यांनी सांगितलं ना की पाणी जाण्यासाठी काय सुविधा आहे ना, तर इथे जरी आपल्या पावसाचं पाणी पडलं ना, ते खाली त्या होलमधून बाहेर जाणार आहे. म्हणजे एवढं असं इथे पुढचा विचार करून बांधकाम केलेलं आहे.
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. मोबाईल का लाईट. इथून पाणी खाली पडलं. इथून जरी पाणी आलं तरी
इकडून पूर्ण असं त्याच्यावर पडून
इकडे इथून खाली जातं.
आणि इकडून डायरेक्ट बाहेर.
खाली बघा, कारण इथे एक पायरी जाईल त्या
क्या है ना, एक कॉर्नर के अंदर एक जो अद्भुत शिल्प है, ये अद्भुत शिल्प जो मैडम बोला मेरे को, इसमें एक जो 5 है बोल के, इसमें 5 नहीं, इसमें 7 है। ओके, सब लोग और थोड़ा आगे आ जाइए। देखिए एक एक तरीके पे मूवमेंट हम लोग कैसा चेंज करता है। देखिए पहले वाला आपको मेंढक दिख रहा है इधर, समझ गए ना? इसके फेस है, हैंड्स है, बॉडी है, लेग है। मेंढक कैसा दिख रहा है? पानी से ऊपर जंप करने से जो दिख रहा है ना। सेकंड यहाँ पे देख सकते हैं सांप का फेस दिखते हैं आपको, ऐसा है ना। और सांप के नीचे देखिए छोटा शिवपिंडी है, दिख रहा है ना।
हाँ
सांप शिवलिंग को रक्षण कर रहा है, इसके नाम बोलते हैं नागलिंग। और तीसरा आप इधर देख सकते हैं, यहाँ पे माँ बंदर बैठा हुआ, आप भी इस तरफ देखिए माँ बंदर बैठा हुआ है। माँ बंदर क्या कर रहा है? छोटा बंदर को दूध पिला रहा है, है ना। और इधर देख सकते हैं माँ बंदर पेड़ के ऊपर है, छोटा बंदर को नीचे से ऊपर खींच रहा है, हाँ? और इधर देख सकते हैं हनुमान जी ने सागर उल्लंघन कर रहा है। सागर उल्लंघन मतलब विदाउट परमिशन किष्किंधा से लंका पे उड़ाता है। मैं अभी दिखाता हूँ, एक मिनट। इधर देख सकते हैं, समझ गए ना आपको?
हाँ।
नीचे का पैर है, ऊपर का पैर है, पहुंच है, बॉडी है, हैंड है, फेस है,
ओ व्हेरी नाइस,
है ना। देखिए ये पूरा मैं ब्लॉक करके दिखाता हूँ अभी। ये पूरा सांप को मूवमेंट दिखते हैं। सांप सीधा नहीं चलेगा ना, कैसे जाते? क्रॉस पे जाता है ना, लेफ्ट राइट लेफ्ट राइट। आप इसी को टारगेट करना है आपको। इधर समझ होते हैं सांप लेफ्ट राइट लेफ्ट राइट जो जा रहा है, ये है ना मल्टीपल एलिवेशन है, 3D 4D नहीं है, एलिवेशन है। ये विथ रिकॉर्ड्स कितना है मैं बता दिया। अपना जो माइंड में अपना ब्रेन यूज करके आप भी एलिवेट कर सकते हो इसमें।
Yes, thank you, thank you.
तो लोग क्या करना पड़ेगा, किसी को एक जो बड़ा आदमी को मीट करके उसको प्रॉब्लम सॉल्व करना पड़ेगा. वो टाइम पे सारे लोग यहाँ पे असेंबल होता था मैडम जी.
गरबा.
वहाँ पे जो सीलिंग डैमेज हुआ ना, वो पोर्शन पे एक जो प्लेटफॉर्म था, प्लेटफॉर्म भी डैमेज हुआ. वहीं पे राजा बैठ के सारा लोग के साथ डिस्कस करने के लिए ये जो जगह यूज कर सकता था पहले. ओके. और इसके
तर Sugandha's Thoughts, आता आपण कुठे जातोय?
आपण कुठे जातो नाहीये, तर आपण आहोत कृष्णदेव राय जे आपले राजे होते, तर त्यांच्या नगरीमध्ये. आणखीन हा जो आहे ना, ही त्यांची नगरी आहे. हा आपण आता सभामंडप इथे बघून आलो. इथे त्यांचे न्यायनिवाडे होत होते, म्हणजे कोणत्याही गोष्टीची प्रॉब्लेम असेल, जसं आपण तेलानीरामामध्ये बघितलं की कसे प्रॉब्लेम घेऊन यायचे लोक, तर ते सॉल्व्ह करण्यासाठी इथे सभामंडप होता. तसा इकडे मंदिर आहे जे आपण दर्शन केलेलं आहे ह्या साईडला. आता इकडे चिन्नादेवी जे आपण समोर बघतो आपण, ते चिन्नादेवी माहिती आहे की तुम्हाला तिला संगीताची आवड होती, आपण सिरियलमध्ये पाहिलं आहे. तर तिला नृत्याची आवड होती, तर ती नृत्य करायची. तर त्या नृत्य कलेसाठी हा सभामंडप होता. आणि इथे जे त्याचे स्तंभ आहेत, त्या स्तंभातून मृदंग, तबले, म्हणजे आपले जे सप्तसूर आहेत ना, त्यांचा आवाज या स्तंभातून येत होता. तर असं हे ठिकाण आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, आपण पूर्ण काय असं अगदीच <laughs> कव्हर करू शकत नाही आहे. तर हे 7 थरांनी बनलेलं आहे मंदिर, 7 आहेत ते थर, तर ते आहे. बरं, ही मेन म्हणजे जसे आपले 7 अजुबे आहेत, म्हणजे 7 नोटीवरती आपले जे प्रत्येक नोटीवर काही ना काही चिन्ह दिलेलं आहे मागच्या साईडला, त्यातलंच 50 रुपयाच्या नोटीवरचा हा रथ आहे. हा रथ पूरा आहे. तर इथे आपण एक आता पीक काढूया. चला आई आहे का? ही व्हिडिओ काढायला मला खूप आनंद वाटला की मी त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणचे चित्र आपल्या या 50 रुपयाच्या नोटीवर आहे. मस्त वाटलं, खूप छान. हाच तो दगडी रथ. आपण आता ना तुंगभद्रा
तुंगभद्रा चालूच आहे, चालूच आहे, कट करा ते आता.
नको जाऊ दे.
ते बोला वाट ताडा. तसं नाही.
चला, तर आपण आता तुंगभद्रा नदीकडे चाललेलो आहोत.
टुंगर बदला.
आणखीन इथे आम्हाला सांगण्यात आलंय की इकडे जवळच आहे, म्हणजे 200 मीटरवरती आहे.
अगदी.
तर तुम्ही चालाल का? तर आमचे ओनर म्हणाले की चला, आमची सगळी लोकं चालणार आणि आम्ही त्या नदीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. तर आपण नदीचं दर्शन घ्यायला जाऊया. तुंगभद्रा नदीच्या काठी जायचं आहे.
आणि पोहायचं की नाही?
नाही, पोहायचं नाही. आपण इथे स्विमिंग करायला नाही आलेलो आहोत. जसं चंद्रभागा आपल्या तिकडे आहे, त्याच्यात म्हणजे पंढरपूरला चंद्रभागा, तशीच इकडे तुंगभद्रा.
मग तिचं दर्शन घेऊया.
आता काकींना काहीतरी बोलायचं होतं.
झालं माझं.
नाही, त्या बोलत
बोला ना आता तुम्ही. बघा बोलले मला क्लोजअप शॉट पाहिजे मला माझा. तो ब्लॉग मध्ये जाणार आहे.
चला आता आम्हाला तुंगभद्रा नदीच्या इथे जायला मना केलेलं तरी आम्ही जात आहोत, त्याबद्दल
त्याबद्दल काय?
आणि हे जे पिंपळाचं झाड आहे,
आपण काय आपल्याच बरोबर असणार.
आता आम्ही तुंगभद्रा नदी पाहायला जातोय, दर्शन घ्यायला जातोय, पण त्याच्यात आम्हाला पवित्र स्नान करायचं होतं, पण इथे परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही नुसतं दर्शन घेऊन येणार आहोत.
त्यामुळे फक्त आम्ही पाय बुडवणार आहोत.
हातपाय तोंड.
ठीक आहे ठीक आहे, चला आता.
चला. पायी हळूहळू चला, मुखाने जय हरी बोल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठू वाळवंटी रोविला.
तर आपण तुंगभद्रा नदीच्या इथे पोचलो आहे आणि मी आत्ता मला इकडे आल्यावर कळलं ही तुंगभद्रा नदी आपण वरूनच बघितली. जेव्हा आपण सनराईज पॉईंटवर गेलेलो, आपण सनराईज जेव्हा बघत होतो तेव्हा आपण ही नदी वरून पाहिली आहे, ती किती सुंदर होती. आणि आत्ता ती आपण परत एक्झॅक्ट तिच्या समोर उभं राहून बघतोय. वा.
हे तुझ्या धर. तुझे पण पाय धु.
हा हा.
ही आहे आपली तुंगभद्रा नदी, जिचा आपण आता हातपाय धुवून आपलं दर्शन पण घेतलेलं आहे. तिचं पात्र पण खूप मोठं आहे असं. ओके, तर आम्ही दर्शन करून निघालो आहोत आणि येताना आम्ही छोट्या गाडीतून आलो होतो, आता मोठी गाडी आहे. तर ही गाडी आता होती आम्हाला अशी दोन डब्याची गाडी आमची, म्हणजे एक डब्बा एक इंजन, आणि ह्यातून आम्ही ह्यावेळेला आलेलो आहोत. इथे माझ्या मागे तुम्हाला दिसते हा ग्रुप आपल्याला सातारावरून आलेला आहे, म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातून कोल्हापूर साईडने आलेला आहे. तर एक बघताय म्हणजे आपण इकडे खूप लोक इथे पर्यटनासाठी येतात.
छोड़ के परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं.
अरे इथे आहे ना माझ्या माग. हा, माझ्या खांद्यावर हात ठेवायचा असा.
तुमने एक चश्मा लिया है बेटा?
परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, दिल तोड़ के.
दे दो, दे दो, छुट्टा
परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, दिल तोड़ के.
छुट्टा है क्या? दे दो, दे दो.